शेणामातीपासून बनवलेला महाराष्ट्रातील हा विहारा होमस्टे. नॅचरल आर्किटेक्चरची आवड असलेल्या सुमित देऊळकर यांनी दोन हजार एकवीसमध्ये आपला भाऊ ओंकार सोबत वडिलोपार्जित दोन एकर शेत जमिनीवर हा इको फ्रेंडली होमस्टे बनवला. शेण, माती, चुना, गूळ यांसारख्या नैसर्गिक वस्तूंनी बनवल्यामुळे या होमस्टेमध्ये उन्हाळ्यात नैसर्गिक गारवा तर मिळतोच, पण हिवाळ्यातही उबदारपणा राहतो. या घराची कौलं आणि फर्निचर बांबूच्या लाकडांपासून बनवलेली आहेत. दोन खोल्यांच्या या होमस्टे समोरच एक सुंदर बगीचा देखील आहे, ज्यात फळभाज्या ऑर्गॅनिक पद्धतीने उगवून जेवणात वाढल्या जातात. इथे बायोगॅस प्लांटसोबतच सौर ऊर्जेच्या वापरासाठी सोलर पॅनल देखील बसवले आहेत. रेन वॉटर हार्वेस्टिंगने पावसाचं पाणी तलावात साचून त्याचाही वापर इथे केला जातो. या सगळ्या सस्टेनेबल सुविधांमुळे हा विहारा होमस्टे इको फ्रेंडली आणि समृद्ध जीवन जगण्याची प्रेरणा देतो. तुम्हालाही या सुंदर ठिकाणी भेट द्यायची असल्यास या नंबरवर संपर्क करू शकता आणि अशाच अजून सस्टेनेबल घरांबद्दल जाणून घेण्यासाठी फॉलो करा the better India मराठीला.